देवांचा राजा इंद्र आणि त्याची पत्नी शची यांच्याशी संबंधित एक कथा पुराणांमध्ये प्रसिद्ध आहे. या कथेमध्ये असे मांडण्यात आले आहे की पहिली राखी ही भावाला नव्हे तर पतीला बांधली जाते. एकदा देव आणि दानवांच्या युद्धादरम्यान इंद्राची पत्नी शची ही आता ह्या युद्धाचा काय शेवट होणार यामुळे फार चिंतेत पडली. त्यावेळी तिने श्रीकृष्णाचा सल्ला घेतला. आता काही ठिकाणी संदर्भ असा आहे की तिने श्रीकृष्णाचा सल्ला घेतला आणि काही ठिकाणी संदर्भ असा आहे की तिने देवगुरु बृहस्पतींचा सल्ला घेतला. पण या दोघांनीही दिलेला जो सल्ला होता तो हा होता की तिने इंद्राला युद्धा युद्धाला जाण्यापूर्वी एक पवित्र सुती धागा त्याच्या मनगटावर बांधावा आणि या धाग्याच्याद्वारे सं सर्व संकटांपासून त्याचे रक्षण होईल. ही कथा सूचित करते की हा जो पवित्र धागा आहे हा धागा प्राचीन संस्कृतीमध्ये संरक्षक म्हणून वापरत असावेत. युद्धाला जाणाऱ्या पुरुषांचे संरक्षण करण्यासाठी स्त्रिया हा धागा बांधत असत आणि हा धागा फक्त भाऊ बहिणींच्या नातेसंबंधापुरताच मर्यादित नव्हता.